Rajshri one ninety eighty six या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा व्हिडिओ करायचं कारण तुम्ही पुढे बघू शकताय, कारण हा रस्ता आहे आणि आमच्या इथं ग्रामीण भाग आहे. तर ह्या रस्त्याने दहा गाड्या जातील आणि शंभर माणसं जात असतील ह्या रस्त्याने. खरं आम्ही हे बघा, इथे कुत्रं मरून पडले, बघू शकताय तुम्ही. हे कुत्रं काल सकाळी मेले. काल दिवसभर लोकांनी बघितले, काल दिवसभर लोकांनी बघितले, खरं कोणी त्याला ग्रामपंचायतमध्ये कळवलं नाही की हा बाबा इथे कुत्रं मेले, तुम्ही येऊन घेऊन जावा. कारण आम्ही हे आमचं घर आहे. काल पहाटेचं हे कुत्रं आलतं. मग काल सकाळी आम्ही दुकानावर जाताना हे जिवंत होतं. खरं काल आम्ही दिवसभर घरी नसतो, त्यामुळे संध्याकाळी रात्री आल्यावर कळाले की कुत्रं मेलेलं आहे. होय, कुत्रं मेलेलं आहे. काल संध्याकाळी कळालं आम्हाला. तर काल संध्याकाळी कसं ग्रामपंचायत बंद होतं. मग सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही ट्राय करतोय तर फोन उचलत नाहीत, कारण नऊ नंतर ग्रामपंचायत उघडलेलं असते. बघा, मेन रस्ता आहे हा, एम आय डी सीचा मेन रस्ता आहे. ह्या रस्त्याने किती गाड्या जात असतील आणि किती येत असतील. खरं एकाला सुद्धा माणुसकी अशी नाही आहे की कोणाला तर ग्रामपंचायतमध्ये कळवावं की हे कुत्रं मेलंय, ते घेऊन जावं तुम्ही, असं कोणाला सुद्धा कळालं नाही. मग आम्ही रात्री ट्राय केला, खरं रात्रीसुद्धा कोण फोन उचलला नाही, ग्रामपंचायत बंद असते रात्रीचं. म्हणून सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही ट्राय करतो. शेवटी हे आज गेलेत. बघा, हे तिथून यायला आलेत गाडी घेऊन. ग्रामपंचायतमध्ये जाऊन म्हटलं यांना काय होते सांगून या, कारण कसं आहे ते मेले की त्याचा वास सुटणार, पुन्हा इथल्या लोकांना त्रास होणार. खरं इथल्या लोकांना एवढं कळत नाही की आपण जाऊन सांगायचं. काय झालं सांगून आला?
सांगू ना. इथं
काय म्हटलेत?
लावून दे.
लावून देतो. त्यामुळं तुम हा व्हिडिओ करण्याचं एकच कारण की माणुसकी कुठे गेले.
या इकडे.
हे धर.
हा हा होय झालं.
सर सर की पिशवी ठेवायचे.
चल.
त्यामुळं
हा पेमेंट
चला बाय, अशा तऱ्हेने हा व्हिडिओ बनवलेला होता.
सकाळी सकाळी पप्पांच्या अकाउंटवर मम्मी दोन हजार रुपये
तुम्ही पण प्रश्नाचं उत्तर द्या. त्यामुळं बघू शकता तुम्ही.
किती?